कुठल्या आले स्टार्ट करीत?
घरच्या.
हाय गाईज.
तर चला आपण आता शाळेत जाऊया. ताई जरा जास्तच बेकार बहीण आहे का. तर तुम्हाला आता थार रॉक्स दाखवतो. बघा थार रॉक्स. हाय गाईज, पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज चाललोय आपण शाळेत. तर तुम्ही बोलाल हे कपडे घालून कुठं चाललाय शाळेत? काय आज गुरुवार आहे, गुरुवारी आपण कुठलेही कपडे घालू शकतो म्हणून आपण हे घातलेत. तर आता जाऊया आपण शाळेत. पहिले मम्मी तर टाईम झाला शाळेला, तरी बोलते भाकर का भाकर का. तर आता तिचं ऐकू जरा, भाकर नाही चपाती केली बघू. हाय बघा हाय बघा गाईज, आपण चपाती खातोय आता बघा. किती वेळ गेला. तर गाईज भाकर खाल्ले, पाणी पण नाही पेलो, तसाच निघला. आज तर शाळेला टाइम झालाय ना, त्यामुळे आता फास्ट जातो. आता तुम्हाला इथला व्ह्यू पण नाही दाखवू शकत, इथं धुणं लावलं. आता आपण जाऊ डायरेक्ट तिथं पन्यांची इथला व्ह्यू थोडासा दाखव. मेघ्या पण आहे का तिथं, लगेच मेघ्याला राग यायचा. गाईज बाव्यांचं नवीन घर, गाईज मेघ्यांचं घर, ते सगळं शाळेत गेलं ते. हे बघू शकता मंथन हाय कर हाय. चला आपण शाळेत जाऊया. ते गेलं का? ते चला गाईज जस्ट आमच्या मॅडम गेल्या इथल्या, हाक पण नाही मारली, एवढा ॲटिट्यूड बरा नाही हो का. गाईज कुत्रा पण माझ्या मागं चालू वाटतंय, लंगतोय काही काय झालंय. चला आपण जाऊया असं कुठे. या पोऱ्याला तुम्ही बघू शकता का सांगा. गाईज हे बघा दूध घे, दूध घेऊन गेलता काय. गाईज आता आखाड्यावर आपण पोचलो आहोत. तर तुम्हाला आता थार रॉक्स दाखवतो. हे बघा थार रॉक्स. तर चला आता आखाड्यावर इथं घरात बघूया. गाईज बघू शकता ही नानी, आणि आपण इथे घरात जाऊया. आता कोण आहे बघूया. बघा मस्त गाणी बिणी लावलेली तिथे. इथं कोण आहे गाईज बघू शकता तनू
कुठल्या आले स्टार्ट करीत?
घरच्या आग्या.
हाय गाईज.
तर चला आपण आता शाळेत जाऊया, टाइम झालाय.
त्याला त्याचे मित्र टाकून गेले पुढे.
तर चला आपण आता शाळेत जाऊया. गाईज तर आता पोहोचलोय आपण शाळेजवळ. तर गाईज पोरा पुरुष येतात, जरासा लास्ट पब्लिक मध्ये ब्लॉग काढायला. तर गाईज बघू समोरच्या पोरा आल्यात कोणते, थांबा त्यांना पण दाखवतो. ते आपण पोहोचलोय शाळेत. तर गाईज बघू शकता ही आपली ताई आहे. हो जाणार वाटतंय, पैसे दिले तर जाईन नाही तर नाही.
मग पप्पाला सांग ना.
तर गाईज आता आपण शाळेत आलोय. इथं मॅडम आपल्याला मारतील, मोबाईल बंद करूया.
हाय गाईज, आता दुपारची सुट्टी झाली, आता जेवायला गाईज बघू शकता. हे आमच्या शाळेतल्या पोरी आहे, बहिणी आहेत का सगळ्या, काय बोल नका.
बघू ना.
ही बघू शकता कशी लाट टाकली तुम्ही. तर गाईज आता आपण जाऊया, कुठे जायचा? वडापाव खायचा
बघू ना फोन.
गाईज? आता जाऊ आपण वडापाव खायला. आणि ती मारी ती.
काय काही त्याला पोरी मारतात, पोरी पोरी.
गाईज काय गाईज सगळ्या बहिणी येतो का?
सगळ्या बहिणी बिनी काय नाही काही, तुम्हाला नंतर मी सांगतो.
चला गाईज आपण आता जाऊया वडापाव खायला.
बहिणी नाही.
बघू शकता आपले पब्लिक ब्लॉग. हाय करा सगळं, हाय. चला चला आपण आता वडापाव खायला जाऊ. कोणत्या दुकानात जाता?
वडापाव नाही, मी पैसे नाही आणले आज, मला पैसे दे.
टाकी नाही. चला आपण इकडे वडापाव खायला.
आता बघा त्या पोरी पण जरा अं, वडापाव खायला झालेले आहेत. त्यांची जोडीला आमचा आता रोहन बसणार आहे.
नाही मी त्यांच्या नाही वाटत.
सांग ना आता आम्ही हायवे आहेत.
हाय गाईज बघू शकता आपला हायवे आहे. असा ब्लॉग काढायला पण जराशी या लागतो, हिंमत लागते हिंमत. गाईज बघू शकता बाबा आलाय. गाईज बघू शकता आता इकडे पब्लिक
अरे सांग बाबाचा भाव गेला ना.
घेतला घेतला. गाईज ह्यो आमचा सगळ्यात बेकार फॉर आहे, याला घ्यायचा विसरलो, सॉरी. बघू शकता आमचा मी घ्या
कलर आहे का? आमची बँड बॉल एकच नंबर आकाश रोल
चालतंय सगळा चालतंय. चला आता इकडे बघू वडापाव किती आहे.
आता वडापाव खायला आला मग.
बँड बॉल आहे.
पैसे आहेत का रे?
नाही तू पण दे.
अरे भावा सगळ्यांकडे पैसे, टेन्शन नको.
माझे दहा रुपये आहेत. पण त्यांचं तुला.
मला बालू पैसे देणार आहे.
गाईज बघू शकता मसाला इकडे कसं आहे हे बघू शकता. हाय करतो. अरे काली दिसते ना आता कर.
चालू आहे का दाखवतो. ए, दा-
हाय गाईज बघू शकता आमचे वडापाव आलेले आहेत, आता आम्ही खातो. गाईज आता वडापाव खाऊन झाले, तर आता आपण जाऊया.
अरे ब्लॉक मध्ये घे.
गाईज बघू शकता ही गाडी किती मोठी.
नाही मग काय बारीक फलकाले का ते ट्रक आहे. हा, आयला.
हाय गाईज आता शाळा सुटले तर बघू शकता मॅडम एक फोन लागला तर मारतील मला, ठोकलो ठोकलो नाही याला. गाईज आम्ही चाललो जेवायला, इकडे कोणच्या इथं तरी जेवायला आहे तिथं चाललो आम्ही. चला गाईज जेवायला.
चल ना आता इथं और लिहून घे माझी.
गाईज बघू शकता.
गाईज शाळा सुटलेली आहे, आम्ही चाललोय घरी. आता बघू शकता कसं वातावरण आहे, एक नंबर
एकच
अरे एक
टॉप.
नंबर.
नंबर ये.
चल नववीचे पोरं काही इकडंच थांबले आणि ते पण दाखवतो. ही बघू शकता
अरे अरे अरे
ये पाहुण्या पाय पडून आली की.
ही दीदी मोबाईल तुटली.
कोणला?
गाईज, आम्ही रिक्षात आलो, कृष्णाची रिक्षा भेटली. हे बघा, आता आम्ही इथं पण यांच्या घराजवळ पोहोचलो. हे दोघं हे राहिलं चालत पुरं पुरं, आम्ही मागं असून पुरं आलो.
हे दोघं ये हो ना, बरं याला काय काम आहे आमचा?
एक नंबर टॉपचा काम आहे आमचा.
टॉपचा काम आहे आमचा.
मग आता यांची जराशी मुलाखत घ्या.
ते शशीला आता एकटाच जायला लागेल.
तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला नाही आला नाही गाडीत तर?
कसं वाटलं मला?
वाटलाय आता जेवतो का?
कसं वाटलं?
तू याला काय वाटूच शकत नाही, याचा घर जवळ आहे, तर ह्यो काय बोलू शकत नाही. फायनली गाडी त्याच ठिकाणी आपला ब्लॉगचा जिथे ऑन केलता ब्लॉग तिथेच आपण एंड करूया. Bye bye.